मला लई छान वाटतंय, मला माहीत नाही पण खूप छान वाटतंय, कारण संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनीचा जीवनप्रवास हा आम्ही मागील महिन्यापासून हा पुस्तक वाचत आहोत आणि यामधल्या आमच्या सगळ्या विद्यार्थिनींचा जीवनप्रवास वाचून झाला आहे आणि शेवटच्या विद्यार्थिनीचा जीवनप्रवास मला वाचायला भेटला म्हणून मला फार आनंद होत आहे. आणि त्या ताईंचा जीवनप्रवास आहे जीवनाला स्पर्श करणारी माणसं आणि ती ताई आहे पंचशील डावकर. ही ताई खूपच छान आहे. यांच्या जीवनप्रवासामध्ये कोणकोणत्या अडचणी आल्या, आपण कोणत्याही गरीब घरातून असलो तरी आपण खूप काही करू शकतो, ही प्रेरणा मला या ताईकडून भेटली आणि वेगवेगळं काही शिकायला भेटलं. यांच्या जीवनामधले असे काही प्रसंग त्यांनी यामध्ये मांडले आहे जिथे त्यांना खचून गेल्यासारखं वाटलं, काही ठिकाणी आनंद झाला तर काही ठिकाणी म्हणजे रडू आलं, असे काही प्रसंग त्यांनी यामध्ये मांडला आहे. आणि मित्रांनो, त्यांचा जीवनप्रवास वाचत असताना मला इतका आनंद झाला आणि मला असं सुद्धा जाणवलं की या जगामध्ये अशा स्त्रीसुद्धा आहेत ज्या कोणत्याही कठीण प्रसंगी थकून न जाता त्याला हिमतीने सामोरे जातात. ही प्रेरणा मला या ताईकडून भेटली आणि जे आपल्या जीवनामध्ये सुद्धा काही वाईट प्रसंग किंवा चांगले प्रसंग आले त्यावर कशी मात करायची हे मला यांच्या जीवनप्रवासामधून कळालं. आणि या ताईंचा जन्म 1989 साली झाला. या ताईंची आई म्हणजे फार छान होती. या ताईंच्या आईंना काम या, यांच्या यांची आई नेहमी काम करत असे आणि यांचे वडील सेवक होते शाळेतले, मग त्यांची वेगवेगळ्या गावी बदली होत असे आणि त्यामध्ये त्यांच्या म्हणजे एका जमिनीवर त्यांचं नातं घट्ट नसायचं. ते कुठेही गेले तरी त्यांना तिथे राहावं लागायचं आणि त्यांची भाड्याची रूम होती. त्यांच्या आईला स्वच्छता फार आवडायची आणि त्यांच्या वडिलांना व्यसन होतं म्हणून घर काही नीट चालायचं नाही. त्यांची आई दुसऱ्याच्या शेतात काम करून त्यांचा सांभाळ करायची. आणि अशी यामधला एक असा प्रसंग आहे की जिथे त्यांनी एका मुलाची चप्पल चोरली होती आणि ती चप्पल त्या मुलाने त्यांच्या पायात त्याची चप्पल पाहिली आणि त्याच्या आईला बोलून त्यांच्या घरी आणलं आणि त्याच्या आई म्हणजे ह्यांची जी आई आहे ती म्हणायला लागली की माझी मुलगी खूप छान आहे, ती असं करू शकत नाही. आणि तेव्हा तिला लाज वाटली आणि ती चप्पल द्यायला जेव्हा जात होती तेव्हा तिची लहान बहीण माया ही तिला म्हणाली, ताई तू असं का करतेस, आई तुला चांगलं म्हणत आहे आणि तू चप्पल द्यायला जात आहेस, आईला काय वाटेल. म्हणून तेव्हा ही ताई तिथे थांबली आणि त्यापुढे तिला एक चांगली शीख भेटली आणि त्यापुढे तिनं तसं कधीही केलं नाही. आणि या ताई शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून कार्यरत होत्या आणि या ताईंना 10वीमध्ये 62% मार्क पडले आणि 12वीमध्ये 72% मार्क पडले. आणि जेव्हा आणि या ताईंची भाड्याची म्हणजे या ताईंकडे भाड्याची रूम होती. यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण झालं आणि या ताई यांचे आईवडील ह्या भाड्याच्या रूममध्ये राहत होते. आणि तेव्हा त्यांच्या काही त्याच्या आईच्या मैत्रिणी त्यांच्या घरी आलत्या आणि त्यांना म्हणाल्या, तू इतकं स्वच्छता करतेस. ह्याच्या आई म्हणाल्या, होय बाई, आमच्या स्वतःच्या घरात तर मी कधी स्वच्छता नाही केलं, मला नेहमी लोकांचं घर स्वच्छ करावं लागतं. तेव्हा ह्यांना फार वाईट वाटलं आणि त्याच वाक्याला घेऊन यांनी स्वतःचं घर मेहनतीने उभारलं. आणि त्यांच्या तोंडातून त्यांचे मित्र त्यांना भेटायला आले तेव्हा त्यांच्या तोंडातून एक वाक्य बाहेर पडलं, हे स्वातंत्र्याचं आणि आमच्या पिढीतलं पहिलं सिमेंटचं घर आहे. आणि त्यांच्या आईचं बोलणं त्यांनी नेहमी मनात ठेवलं आणि त्यांनी स्वतःचं घर बनवलं. हे त्यांच्या आईला फार आवडलं आणि त्यांच्या आईच्या डोळ्यातून अश्रू आले की आमची मुलगी इतकी मोठी झाली. आणि ह्यांच्या लहानपणीमधला एक प्रसंग जिथे यांची आई शेतात काम करायला गेली आणि रविवारच्या दिवशी या ताईंनासुद्धा त्याच्या आईने सोबत नेला. या ताईंना शाळेची इतकी आवड होती की त्यांना कधीही आईसोबत जावंसं वाटायचं नाही आणि मुद्दाम ती शाळेत जायची, कारण आई घरी नेहमी तिला काम लावत असे. आणि असंच ती एकदा गेली आणि त्याच्या म्हणजे या ताईंना खुरपायचं कसं हे माहीत नव्हतं, पण तरी त्या ताईने कसं तरी केलं आणि लास्टला ती म्हणाली, मला नाही करायचं हे खुरपणं, मला जमत नाही. आईने त्याला हाणायला सुरुवात केली आणि ती म्हणाली, माझा नवरा जर चांगला असता तर माझ्या मुलींवर ही वेळ आली नसती. आम्ही एका चांगल्या घरात राहत होतो, आमची परिस्थिती खूप चांगली होती, पण माझं नशीबच फुटकं आहे की माझ्या नशिबामध्ये असा नवरा आला. तेव्हा ह्या ताईने त्याच्या आईला मिठी मारली आणि सांगितलं की आई, मी तुझ्यावर असं कोणताही प्रसंग येऊ देणार नाही जिथे तुला तुझी मान खाली घालावी लागेल. ह्यांचे वडील 12 तास 24 तास व्यसन म्हणजे राहायचे आणि पत्ते खेळायचे, मटका असे वेगवेगळे प्रकारचे व्यसन त्यांना होते, पण त्यांनी कधीही दारू पिऊन घरात भांडण केलं नाही. ही त्यांची चांगली गोष्ट होती. आणि या ताईंचा जीवनप्रवास म्हणजे इतक्या अडथळ्यातून गेला आहे की त्यामध्ये सांगू शकत नाही. आणि यांचा जीवनप्रवास एकूण 27 पानाचा आहे. हे 27 पान म्हणजे माझ्या आयुष्याचे 27 पायरी मला असं वाटत होती. किती संकट यांनी यामध्ये भोगले आहे आणि वेगवेगळे संकट आहेत यामध्ये. काही ठिकाणी त्यांना चांगल्या मैत्रिणी भेटल्या, काही ठिकाणी वाईट मैत्रिणी भेटल्या. त्यामध्ये त्याची एक मैत्रीण होती जी कोणाशीच बोलायची नाही, फक्त तिच्याशी बोलायला लागले की ती सर्व काही त्यांना सांगायची. आणि या ताईंना असं वाटायचं की ही कधी गप्प बसते, ती तिथे उठून जायची, पण त्या ताईंना बोलायची सवयच होती. ती ताई कोणालाही बोलायची नाही, पण या ताईंना प्रत्यक्ष मन उघडून बोलायची. इतक्या छान या ताई होत्या आणि या ताईंचा जीवनप्रवास मला फारच आवडला. यामधून आपल्याला खूप काही शिकायला भेटते. जसं की मला यामधून शिकायला भेटलं की आपल्यासमोर कोणताही प्रसंग आला, कोणताही वाईट प्रसंग किंवा कोणतेही आपलं खचून जाणारे प्रसंग आले तर आपण तिथे खचून जायचं नाही, तर त्या हिमतीने तितकंच पेटून निघायचं आणि त्या संकटाला मात करायची आणि आपलं शिक्षण पुढे न्यायचं, कारण शिक्षणाच्या ताकदीवर आपण काहीही करू शकतो. आणि या ताई प्राध्यापिका होत्या, म्हणजे अनिल जायभाय सरांच्या मदतीने त्यांनी मुलांना शिकवायला सुरुवात केली. मुलांना शिकवायला सुरुवात केली आणि त्यामध्ये ते मुलांना शिकवायला लागल्या आणि त्यामध्ये कोरोना आला आणि कोरोना म्हणजे ह्यांचे केस लहान होते, तर एक यांची विद्यार्थिनी होती, त्यांची आजी त्यांना ह्यांचा जर क्लास चालू झाला तर त्या मुलीची आजी सर्व गावकऱ्यांना, नातेवाईकांना म्हणायची की त्या लहान केसवाल्या मॅडमांचा तास सुरू झाला आहे, त्या खूप छान शिकवतात, सगळे या. म्हणजे या ताईंना तेव्हा हे ऐकून फार आनंद झाला आणि आपल्याविषयी कोणाची चांगली भावना आहे हे पाहून त्यांना फार आनंद झाला. आणि असेच वेगवेगळे प्रसंग या ताईंच्या जीवनामध्ये आहेत, त्यामधून आपल्याला खूप काही प्रेरणा भेटते आणि एक नवीन ओळख आपल्याला भेटते आणि जग असं सुद्धा असू शकतो, आयुष्य असं सुद्धा जाऊ शकतो. मला अशा या ताईंच्या जीवन प्रवासामधून कळालं आणि यांच्या प्रत्येक पावलावर काटे रुतत होते, पण त्यांनी त्यावर मात करून एक चांगलं प्रकारचं जीवन जगलं आणि आज त्या एक चांगल्या पदावर आहेत आणि ते चांगलं जीवन जगत आहे, ते फक्त शिक्षणामुळे. म्हणूनच शिक्षण आपलं आयुष्य बदलून टाकतं, तर तसंच आपण शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपण शिक्षणामध्ये कधीच माघारी हटलं नाही पाहिजे, असे प्रेरणा आपल्याला या ताईकडून भेटते. आणि असे वेगवेगळे प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात तर आपण त्याला खचून न जाता तितक्या सामोरीने आपण त्याला मात केलं पाहिजे. आणि या पुस्तकाचे संपादक अनिल जायभाय सर आणि पंचशील डावकर मॅडम ह्या ताईंना या ताई भीम जातीच्या असायच्या आणि त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तक वाचण्याची फार प्रेरणा होती. म्हणजे त्यांना इच्छा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हे जाणून घेण्याची त्यामध्ये इच्छा होती आणि म्हणून त्यांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालले आणि त्याप्रकारे त्यांनी वागायला सुरुवात केली आणि त्यासुद्धा पुस्तकावर फार प्रेम करतात. त्यांनीसुद्धा वेगवेगळे पुस्तकं वाचले आहेत. तर मी या दोन्ही संपादकांचे फार फार आभार मानते की त्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि यामधून आम्हाला वेगवेगळ्या विद्यार्थिनींचा जीवनप्रवास कळाला. मला ना आश्चर्य वाटतं की अशासुद्धा विद्यार्थिनी होत्या ज्याच्या जीवनामध्ये असे सुद्धा प्रसंग आले आणि शिक्षण त्यांनी घेतलंच. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसंच मित्रांनो, आपण शिक्षण घेतलं पाहिजे. या तिसरी विद्यार्थिनीचा जीवनप्रवास इतका मोलाचा आहे आणि आपल्याला एक नवीन संदेश देणार आहे, म्हणून आपण हे पुस्तक वाचलंच पाहिजे. मी या दोन्ही संपादकांचे फार फार आभार मानते की त्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि इतक्या चांगल्या प्रकारे या पुस्तकाची मांडणी केली आहे. धन्यवाद.